नमस्कार मित्रांनो, आज अ, पाहूयात आपण ट्रॅफिकमध्ये थोडंसं आपण कसं आहे, कधी कधी फार एक एकामागे एक चालतो, त्यावेळेस कोणी वळत असेल तर त्या टायमाला त्याला कसं आपण रस्ता द्यायचा आहे, तर हे आपण पाहूयात. तर आता हे सर वळवत आहेत गाडी, तर अ, शक्यतो जर समोरची गाडी मुव्हिंग नसेल तर आपण थोडंसं डिस्टन्स ठेवून अशा गाड्यांना जाऊ दिलं तर अ, त्यांचा पण वेळ वाचतो आणि आपल्याला पण नंतर थोडंसं स्पेस भेटून जातो, इथं जे की इथं दिसतंय बघा आपल्याला. तर शक्यतो असं गाडी चालवली तर अ, त्रास कमी होऊन जातो सर्वांचाच. इथं बघा आपण असं जाऊ दिले त्यांना. आता याच्यानंतर मला आपल्याला युटर्न घ्यायचा होता, यांना मी अप्पर डिप्पर पण दिलं पण ते थांबले नाही आहेत. इंडिकेटर पण दिलं मी अगोदरच, अप्पर डिप्पर पण दिलता, तरी ते तसंच समोर येत होते. ॲक्च्युली तिथं थांबलं पाहिजे, स्टॉप झालं पाहिजे. जर एखादा वळतोय आणि जाण्यासाठी जर रस्ता असेल तर त्याला वळू द्या ना. जर रस्ता असेल समोर तर तुमच्या ट्रॅफिक लागलेलंच आहे, ते ट्रॅफिक शेवटी नाही हललं तर तुम्ही पण तिथंच थांबणार आहेत. आता इथं पाहूयात आपण दुसरे, आता एक लेडीज आहे, त्यांना भरपूर वेळ झाला जागा देत नव्हतं कोणच, तर मी थांबलो. टू व्हीलर आहे त्यांची ॲक्च्युली, बघा इथून जात आहेत त्या. बघा कसं म्हणजे लोक अजिबात विचार नाही करत, डायरेक्ट निघून जातात. काही वेळेस दिसत पण नाही आहे, काही जणांना जाऊ द्यायचं असेल तर. पण शक्यतो जर आपल्याला फेस झालं की समोर कोणीतरी अडकला आहे तर आपण थोडंसं थांबलं तर काही एवढा काही फरक पडणार नाही आहे, काही नाही आहे, आपण आरामात निघून जाऊ शकतो. ओके.